महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे जो महाविकास आघाडीच्या दृष्टीने खुश खबरी देणार आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहे. जिल्हा मराठवाड्यातला आहे आणि या जिल्ह्यातून महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये भरभरून माप पडणार आहे. तो कोणता जिल्हा आहे आणि कशा पद्धतीचं ते माप पडतंय या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीच्या फाईट सुरू आहेत. या चुरशीच्या फाईटमध्ये नेमकं काय घडेल याविषयीचे जे अंदाज आहेत ते दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर आपल्या समोर महाराष्ट्राचे अंदाज येणार आहेत. काही सर्वे संस्थांनी आपला निकष जाहीर केलेला आहे, परंतु तो निकष हा पूर्णपणे नोव्हेंबर महिन्यातला ऑक्टोबर महिन्यातला असल्यामुळे त्यावर महाराष्ट्रातली जनता विश्वास ठेवायला तयार नाही. तर तो ला मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्याचं नाव आहे धाराशीव जिल्हा, धाराशीव लोकसभा मतदारसंघ. ज्या धाराशीव जिल्ह्याचं किंवा धाराशीव लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व उद्धव ठाकरे गटाचे खासदार omrajenimabalkar हे करत आहेत. आपल्याला हेही माहिती आहे की ते लोकसभा निवडणुकीमध्ये तीन लाखापेक्षा अधिक मताने ते महाराष्ट्रामध्ये विजयी झालेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचं जे मताधिक्य आहे हे दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य आहे आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या सहा विधानसभा मतदारसंघातला आजच्या तारखेचा आढावा आपण घेतला तर महाविकास आघाडीचं पारडं खूप जड आहे. ते सहा विधानसभा मतदारसंघ पुढील प्रमाण आहेत: उमरगा,तुळजापूर, कळंब धाराशीव, भूम-परंडा, औसा आणि बार्शी. आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये उमरगा येथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार ज्ञानराज चौगुले आहेत. भूम-परंड्यामध्ये शिंदे गटाचे आमदार tanajisavant आहेत. तुळजापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार ranajagjitsinhapatil आहेत. बार्शीमध्ये राजेंद्र राऊत हे शिवसेनेचे आमदार आहेत आणि osmanabad किंवा धाराशीव कळंब या मतदारसंघामध्ये उबाठाचे उद्धव ठाकरे गटाचे एकमेव आमदार कैलास पाटील हे आहेत. ही आजची या मतदारसंघाची परिस्थिती आहे. परंतु आता ज्या पद्धतीचा लोकांच्या मताचा कौल दिसतो आहे किंवा ज्या पद्धतीची वोट शेअरिंग सध्या हे उमेदवार घेताना दिसत आहेत, त्यावरून महाविकास आघाडीच्या चार जागा या लोकसभा मतदारसंघामध्ये पक्क्या निवडून येणार आहेत आणि एका जागेवर जबरदस्त संघर्ष सुरू आहे आणि एक जागा मात्र महायुतीच्या पारड्यामध्ये जाणार आहे. कोणत्या त्या चार जागा आहेत ज्या की शिवसेना उबाठा गटाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजी शरद पवार गटाला मिळणार आहेत आणि कोणती जागा आहे जी भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे त्या विषयावर आपण चर्चा करतो आहोत. बघा, आपण त्याची सुरुवात करूया उमरग्यापासून. उमरगा येथे एकनाथ शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले हे तीन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे, परंतु त्यांच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये खूप मोठा रोष निर्माण झालेला आहे. ते ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेल्यामुळे असेल किंवा त्यांच्या विरोधात पंधरा वर्षाची इन्कम्बन्सी असेल, अँटी इन्कम्बन्सी असेल किंवा त्यांच्या कामाच्या पद्धतीवर त्या भागातले लोक नाराज असतील, तर ते ज्ञानराज चौगुले यांच्या विरोधामध्ये शिवसेना उबाठा गटाचे प्रवीण स्वामी गुरुजी हे एक अत्यंत सामान्य कुटुंबातला, सर्वांमध्ये राहणारा, सर्व धर्माच्या सोबत राहणारा, सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्याने पुढे असलेला, लोकांच्या सुखदुःखामध्ये दाहून जाणारा, एक अत्यंत क्रियाशील, अत्यंत चांगला विद्यार्थीप्रिय शिक्षक, समाजप्रिय शिक्षक अशा एका सामान्य माणसाला उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. आणि आज तारखेमध्ये या मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी आहे की प्रवीण स्वामी उमरगा या मतदारसंघामधून विजयी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि प्रवीण स्वामीच्या बाजूनं उमरगा मतदारसंघातल्या लोकांचा कौल, उमरगा लोहारा मतदारसंघातल्या जनतेचा कौल आज दिसून येतो आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो तुळजापूर मतदारसंघ. या तुळजापूर मतदारसंघामध्ये ranajagjitsinhapatil हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तिथे लढत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाने कुलदीप पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु या मतदारसंघाची अवस्था अशी आहे की या मतदारसंघातल्या जनतेला पुन्हा एकदा ranajagjitsinhapatil यांना संधी द्यायची आहे, कारण त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये किंवा जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ज्या काळजीने, ज्या चांगल्या पद्धतीनं काम केलं त्याची पावती त्यांना पुन्हा एकदा या मतदारसंघातून मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे कळंब आणि धाराशीव मतदारसंघ.
या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे कैलास पाटील हे विद्यमान आमदार उमेदवार आहेत, तर अजित पिंपळे हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि या दोघांच्या तुलनेमध्ये कैलास पाटील यांचं पारडं खूप जड असल्याचं आज आपल्याला दिसून येत आहे. कैलास पाटलांच्या बाबतीत या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या भावना तेथील जनतेच्या आहेत. एक अत्यंत सामान्य, एक अत्यंत चारित्र्य संपन्न किंवा निष्ठावान आमदार म्हणून कैलास पाटील यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे या मतदारसंघातली जनता पुन्हा एकदा dharashiv कळंब मतदारसंघातून कैलास पाटील यांना निवडून देण्याची शक्यता, दाट शक्यता या भागामध्ये आहे. त्यानंतर भूम परांडा जो की अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. शिंदे गटाचे मंत्री, लोकप्रिय मंत्री tanajisavant ते ह्या मतदारसंघामधून लढत आहेत. शिंदे गटाने tanajisavant यांना उमेदवारी दिलेली आहे, परंतु tanajisavant यांची परिस्थिती या मतदारसंघामधून आज खूप बिकट होत चालली असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्या मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे राहुल मोटे यांच्या बाबतीमध्ये लोकांची पसंती अधिक दिसून येत आहे. त्यामुळं भूम परांडा या मतदारसंघामधून कॅबिनेट मंत्री असलेल्या तानाजी सावंतांना राहुल मोटे हे मात देण्याची शक्यता या मतदारसंघातून दिसून येते आहे. पुढचा मतदारसंघ आहे बार्शी मतदारसंघ. बार्शी मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे उमेदवार आहेत विद्यमान आमदार आणि राजेंद्र राऊत, जे राजेंद्र राऊत महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये खूपच लोकप्रिय झालेले होते. मनोज जरांगे पाटील यांच्या विषयीच्या विधानामुळे ते खूपच चर्चेत आलेले होते आणि या राजेंद्र राऊतांच्या विरोधामध्ये ठाकरे गटाने दिलीप सोपल या माजी आमदाराला, माजी मंत्र्याला पुन्हा तिथून उमेदवारी दिलेली आहे. आणि बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये, संपूर्ण बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये राजेंद्र राऊत यांच्याविषयीची जी नाराजगी आहे, राजेंद्र राऊत यांच्या कामाच्या पद्धतीविषयी जो लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे, त्याचा फायदा दिलीप सोपल या शिवसेनेच्या म्हणजे शिवसेना उबाठाच्या उमेदवाराला होण्याची दाट शक्यता या भागामध्ये निर्माण झालेली आहे. dharashiv लोकसभा मतदारसंघातला शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे औसा मतदारसंघ. औसा हा एकमेव मतदारसंघ या विधानसभा मतदारसंघामध्ये असा आहे की या मतदारसंघामध्ये अत्यंत काटेकी टक्कर सुरू आहे, अत्यंत चुरशीचा सामना सुरू आहे. एक दीड दोन टक्क्याच्या आसपास संघर्ष या मतदारसंघामधून पाहायला मिळतो. आणि इथे सुद्धा शिवसेनेचे दिनकर माने जर त्यांनी एक राहिलेल्या दोन चार दिवसामध्ये आपला टेम्पो कायम ठेवला तर तिथे बाजी मारू शकतात. आणि पुन्हा पुन्हा एकदा अभिमन्यू पवार जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांनी जर या चार पाच दिवसामध्ये आपली प्रचार यंत्रणा जोरदारपणे पुढे सरकवली किंवा आज आहे त्या पद्धतीची टिकवली तर त्यांचाही विजय होऊ शकतो. म्हणजे ह्या दोन मतदार या मतदारसंघाविषयी, औसा या मतदारसंघाविषयी खात्रीने सांगता येत नाही, काहीही घडू शकतं अशी परिस्थिती औसा या मतदारसंघाची आहे. या सहा मतदारसंघाचं वोट शेअरिंग आज कसं आहे, कोण किती मतं घेत आहे या विषयावर आपण शेवटच्या भागामध्ये बोलतोय. उमरगा मतदारसंघामध्ये ज्ञानराज चौगुले हे अडतीस पॉईंट पाच टक्के मतं घेत आहेत, तर प्रवीण स्वामी हे शिवसेनेचे उमेदवार एक्केचाळीस टक्के मतं आज घेत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तुळजापूर मतदारसंघामध्ये राणा पाटील हे बेचाळीस टक्के मतं घेत आहेत, तर त्यांच्या विरोधात कुलदीप पाटील हे सदोतीस टक्के मतं घेत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. धाराशीव विधानसभा मतदारसंघामध्ये कैलास पाटील हे बेचाळीस टक्के मतं आज घेताना दिसत आहेत, त्यांचं वोट शेअरिंग बेचाळीस टक्क्यापर्यंत जात आहे. तर अजित पिंगळे हे पस्तीस टक्क्याच्या पुढे सरकण्याची शक्यता osmanabad कळंब मतदारसंघामध्ये दिसत नाही. भूम-परंडा या मतदारसंघामध्ये tanajisavant हे एकोणचाळीस टक्के इतकी मतं घेताना दिसून येत आहे, तर त्यांच्या विरोधामध्ये राहुल मोटे जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत ते चाळीस टक्के मतं घेतानाच दिसून येत आहे. बार्शीमध्ये राजेंद्र राऊत हे अडतीस टक्के मतं घेताना दिसून येत आहे, तर त्यांच्या विरोधामध्ये दिलीप सोपल हे चाळीस टक्के मतं घेत असल्याचं आज आपल्याला दिसून येत आहे. आणि राहिलेला मतदारसंघ आहे हा औसा मतदारसंघ. औसा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अभिमन्यू पवार हे एक्केचाळीस पॉईंट दोन टक्के मतं घेत असल्याचं दिसून येत आहे, तर दिनकर माने हे या मतदारसंघातून चाळीस पॉईंट पाच टक्के अशा पद्धतीचे वोट शेअरिंग करण्याची शक्यता आज तारखेला निर्माण झाली आहे. या सर्व गोष्टीचा जेव्हा आपण आढावा घेतो तेव्हा धाराशीव लोकसभा मतदारसंघातले चार विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूला जात आहेत, एक मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जातोय, तर एक मतदारसंघाचं चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही. या मतदारसंघामध्ये मात्र अत्यंत काटेकी टक्कर आहे, अत्यंत चुरशीचा सामना आहे. शेवटच्या क्षणीच या मतदारसंघाचा जय पराजय निश्चित होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. महाविकास आघाडीच्या दृष्टीने धाराशीव जिल्हा महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये भरभरून माप टाकत असल्याचं आज आपल्याला दिसून आलं आहे. या ही झाली आमच्या टीमने आम्ही स्थानिक पत्रकारांशी बोलून, ग्रामीण भागातल्या लोकांशी बोलून, चर्चा करून त्यांची प्राथमिक अंदाज घेऊन प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. ही काही अंतिम माहिती आहे असं कोणी समजू नये.
यामध्ये बदल होऊ शकणार नाही असा दावाही मी करणार नाही. राजकारण आहे, आणखीन चार पाच दिवस शिल्लक आहेत, राजकारणामध्ये काहीही घडू शकतं. आम्ही ही जी परिस्थिती आपल्यासमोर ठेवली ती आजची ठेवली आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जरूर कमेंट करा. तुमच्या मनामध्ये असलेली उमेदवार किंवा कोणत्या मतदारसंघातून कोण विजय होईल याबद्दल तुमच्या असलेल्या भावना आपण जरूर कळवाव्यात. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.